मराठी माणसाची भाषा संपली आणि जमीन गेली तर त्याला महाराष्ट्रात कुठेही स्थान उरणार नाही, राज ठाकरे. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. पनवेल येथे भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा 68वा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात व प्रभावी उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी भाषणात राज ठाकरे यांनी सरकारच्या धोरणावर स्पष्ट शब्दात टीका करताना ते म्हणाले की मराठी भाषा वाचवण्याचा सरकारकडून एकीकडे प्रयत्न होताना दिसतो, तर दुसरीकडे मराठी माणसाच्या जमिनी लाटल्या जात आहेत. ज्या मराठी माणसाची भाषा संपली आणि जमीनही गेली तर तो माणूस या राज्यात कुठेही शिल्लक राहणार नाही. राज ठाकरे यांनी रायगड जिल्ह्यातील शेती जमिनीच्या विक्रीच्या बाबतीत चिंता व्यक्त करत जयंत पाटील यांना उद्देशून सांगितले की या भागातील जमिनी शेतकऱ्याकडे कशा राहतील याकडे लक्ष द्यावे, तसेच शेतकऱ्यांच्या मुलामुलींना चांगल्या प्रकारे शिक्षण व नोकऱ्या कशा मिळतील यासाठी ठोस योजना असाव्यात, असेही ते यावेळी म्हणाले. पनवेल परिसरात उभारण्यात येत असलेल्या विमानतळ प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक युवक युवतीच्या भविष्यासंदर्भातही ठाकरे यांनी महत्त्वपूर्ण मुद्दा उपस्थित केला. या प्रकल्पात स्थानिक तरुण तरुणींना 100% नोकऱ्या मिळतील यासाठी शेतकरी कामगार पक्षाने लक्ष द्यावे, अशा शब्दात त्यांनी यावेळेला सांगितलं. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि मराठी अस्मितेसाठी लढण्याचा निर्धार या कार्यक्रमात उपस्थित सर्व नेत्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अखेरीस मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शेतकरी कामगार आणि मराठी बांधवांनी राज ठाकरे यांच्या भाषणाला जोरदार प्रतिसाद दिला. Maharashtra Police News 24साठी मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.